बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे नागपूर दौऱ्यावर असून यावेळी त्यांनी कॅन्सर इन्स्टिट्यूटच्या स्वस्ती निवासचे भूमिपूजन केलं. त्यानंतर त्यांनी उपस्थितांशी संवाद साधला. यापूर्वी देखील त्यांना इन्स्टिट्यूटच्या कार्यक्रमासाठी निमंत्रण देण्यात आलं होतं, परंतु तेव्हा मणिपूरचा विषय सुरू असल्यानं येता आला नसल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलं. परंतु पुन्हा जेव्हा मला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं निमंत्रण आलं तर मी तातडीनं इथं येण्याचं ठरवलं, असं त्यांनी सांगितलं. अमित शहा म्हणाले, देवेंद्र फडणवीस यांना मी शब्द दिला होता की मी पुढील कार्यक्रमाला येईन. या कार्यक्रमाचं निमंत्रण येताच मी आलो. मी बरेच इन्स्टिट्यूट पाहिले आहेत आणि मी अनेक इन्स्टिट्यूटचा सदस्य देखील राहिलो आहे. पण मी हे आवर्जून सांगेन की नागपूरचं हे कॅन्सर इन्स्टिट्यूट भविष्यात मोठं नाव करणार, कारण ज्या इन्स्टिट्यूटच्या पाठीशी जे कर्मठ लोक असतात आणि जे संचालक असतात, तसंच समाजात कोणी दुःखी राहू नये अशी इच्छा असते, असंच इन्स्टिट्यूट चालतात. आज देवेंद्रजी आणि शैलेशजी दोघेही इथं उपस्थित आहेत. त्यांच्या उपस्थित बोलणे जरा कठीण आहे, कारण या दोघांच्या आयुष्यात कुटुंबात कॅन्सरने मोठं दुःख आणलं होतं. परंतु दुःख आणि वेदनेला समाजसेवेच्या संकल्पात परिवर्तित करून लाखो लोकांच्या दुःखात सहभागी होण्याचा विचार खूप कमी लोकांमध्ये येतो आणि हा विचार या दोघांनी केलाय. या शुभ संकल्पाला देवाचा आशीर्वाद मिळतो, तसंच समाजाचा देखील आशीर्वाद मिळतो. आज पेरलेले बी एवढ्या मोठ्या वटवृक्षात आपल्यासमोर उभं राहिलंय. पुढं बोलताना अमित शहा म्हणाले, पाश्चिमात्य देशांमध्ये हॉस्पिटलची संकल्पना वेगळी आहे आणि आपल्याकडे वेगळी आहे. आपल्याकडे समाजाची रचना वेगळी आहे, आपली संस्कृती वेगळी आहे. तिकडं कोणी रुग्णालयात दाखल होतं तेव्हा कुटुंबातील कोणत्या सदस्याला येऊ दिलं जात नाही. आपल्याकडे संपूर्ण कुटुंब रुग्णासोबत रुग्णालयात येतं. रुग्णालयात आपण रुग्णांचे कुटुंब येऊन बसलेलं बघतो. एक भावना दोघांमध्ये निर्माण झालेली असते, परंतु रुग्णालयाचे देखील काही मर्यादा आहेत. रुग्णासाठीच आमच्याकडे बेड नाहीत, तुम्हाला कुठून देणार अशी परिस्थिती असते. परंतु या स्वास्ती निवासाची कल्पना करून आपल्या भारताच्या हॉस्पिटल बनवण्याच्या क्षेत्रात देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात करण्यात आली आहे. अमित शहा म्हणाले, इथं कोणीही पेशंट आला तरी आपल्या कुटुंबाला सोबत ठेवू शकतो. तसंच इथं भोजनाची देखील व्यवस्था करण्यात आली आहे, अगदी स्वस्त दरात. त्यामुळे मी सर्वांचं अभिनंदन करतो. मी माझ्या आयुष्यात आबाजी थत्ते यांच्यासोबत 3 दिवस प्रवास केला आहे. आबाजी यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघासाठी खूप काम केलंय. त्यांनी एवढा त्याग केलाय, परंतु त्यांच्या चेहऱ्यावर अहंकार कधीच दिसून आला नाही. आज त्यांच्या नावाने त्यांची सेवा संस्थांद्वारे हे कॅन्सर इन्स्टिट्यूट सुरू केलंय.
वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली आहे. तसेच दोषींवर कारवाई करण्याची देखील मागणी केली जात आहे. या प्रकरणावर शिरसंग्रामच्या अध्यक्षा ज्योती मेटे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मयुरी हगवणेची तक्रार महिला आयोगाने गांभीर्याने घेतली असती तर वैष्णवीचा मृत्यू किंवा आत्महत्या टळली असती, असे ज्योती मेटे यांनी म्हटले आहे. ज्योती मेटे म्हणाल्या, महाराष्ट्रातील समाजमन हे वैष्णवी हगवणेच्या आत्महत्येने ढवळून निघालं आहे. तिच्या पालकांच्या मते तिला या आत्महत्येस प्रवृत्त केले गेले. पोलीस तपासात यथावकाश निष्पन्न होईल की आत्महत्या आहे की हत्या आहे किंवा तिला आत्महत्येस कोणी प्रवृत्त केले. परंतु या निमित्ताने माध्यमांद्वारे ज्या बाबी निदर्शनास आल्या त्या अतिशय गंभीर आहेत आणि त्यावर विचार करावा लागणार आहेत. पुढे बोलताना ज्योती मेटे म्हणाल्या, तिच्या वडिलांनी सांगितले की तिच्या लग्नात फार मोठी रक्कम सोन्याच्या रूपात दिलेली आहे, त्यानंतर एक फॉर्च्युनर गाडी दिलेली आहे, चांदीची भांडी दिलेली आहेत, थाटामाटात लग्न लावून दिले आहे. थोडक्यात एका अर्थाने या हुंडा प्रथेचे उदात्तीकरण आम्ही माध्यमांद्वारे सगळ्यांनी अनुभवले. मग वैष्णवीच्या आत्महत्येला किंवा तिच्या सासरच्या लोकांच्या वर्तनाला हा हुंडा किंवा ती लालसा जी आहे ती कारणीभूत होती असे आपल्याला समजले पाहिजे. वैष्णवीच्या मारेकऱ्यांना किंवा आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या लोकांना शिक्षा झाली पाहिजे यासाठी महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात आक्रोश झाला आणि ही चांगली बाब आपल्याला म्हणता येईल की पुण्याचे पालकमंत्री म्हणून अजित पवारांनी तसेच मुख्यमंत्र्यांनी यामध्ये गांभीर्याने दखल घेतली, दोषींवर कडक कारवाईचे सूतोवाच केले आणि त्यानुसार पोलीस यंत्रणाही हलली. परंतु या घटनांच्या तपशिलाशी जाणे आपल्याला गरजेचे आहे. म्हणजे अशा घटना वारंवार घडणार यासाठी उपाययोजना काय करता येईल हे आपण एकत्र येऊन ठरवले पाहिजे, असे ज्योती मेटे म्हणाल्या.
छत्रपती संभाजीनगर शहरात मागील काही दिवसात पडलेले दरोडे आणि झालेल्या चोऱ्यांमध्ये काही पोलिसांचा सहभाग असल्याचा खळबळजनक दावा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी केलाय. त्यांच्या दाव्यामुळे पोलीस वर्तुळात एकच खळबळ माजली आहे. गत काही दिवसात शहरात पडलेले दरोडे आणि झालेल्या चोऱ्यांमध्ये काही पोलिसांचा हात असल्याच्या तक्रारी माझ्याकडे आल्या आहेत. मी पोलीस आयुक्तांना त्याची शहानिशा करण्याचे आदेश दिलेत, असं ते म्हणाले. संजय शिरसाट पत्रकारांशी बोलताना म्हणाले की, गत काही दिवसात शहरातील गजबजलेल्या वसाहतींमध्ये दरोडे पडत आहेत. यामुळे शहरातील रहिवाशांमध्ये दहशत पसरली आहे. गंभीर म्हणजे काही दरोड्यात पोलिसांचा सहभाग असल्याच्या तक्रारी आपल्याकडे आल्या आहेत. जे काही दरोडेखोर आणि चोर आहेत ते असे कृत्य करण्यासाठी एकदम तयार होत नाहीत. त्यांच्या मागे एक साखळी असते. ही साखळी शोधून काढण्याचे निर्देश मी पोलीस आयुक्तांना दिलेत.
दुसरीकडे पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी संजय शिरसाट यांचा दावा फेटाळून लावलाय. सातारा पोलीस ठाण्यातील एका अपहरण प्रकरणात शिरसाट नामक अनुपस्थित पोलीस कर्मचाऱ्याचा सहभाग दिसताच सेवेतून त्याला 15 दिवसात बडतर्फ करण्यात आलं. बाकी अन्य कोणत्याही गुन्ह्यात अद्याप तरी पोलिसांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे सहभाग किंवा नाव असल्याचा पुरावा देखील नाही किंवा तसे निष्पन्नही झालेलं नाही. बहुतांश घरफोडी, दरोड्याचे गुन्हे उघडकीस आलेत. उर्वरित गुन्हे उघडकीस आणण्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्नशील आहोत. पण अशा कुठल्याही गुन्ह्यात पोलिसांचा सहभाग नाही. तसं आढळून आल्यास आमची नो टॉलरन्स भूमिका आहे. कोणाचीही गय केली जाणार नाही, असं ते म्हणाले. संजय शिरसाट यांनी यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावरही निशाणा साधला. ठाकरे गटाने शहरात विविध ठिकाणी बॅनरबाजी केली आहे. यावर भाष्य करताना शिरसाट म्हणाले, केवळ बॅनर लावल्यामुळे पक्ष संघटना बळकट होत नाही, त्यासाठी गळती थांबवावी लागते. एकटं जावे लागेल म्हणून ती अशी बॅनरबाजी करतायत. या प्रकरणी त्यांनी पक्षांतर्गत गटबाजीकडे लक्ष देण्याची गरज आहे.
पहलगाममध्ये भारतीय महिलांच्या डोक्यावरील कुंकू पुसले गेले, त्यांचे राजकारण करू नका असे आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी करत आहेत. मात्र तेच मोदी राजकारण करत असल्याचा आरोप उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला आहे. भाजपसारखा निर्लज्ज पक्ष देशाच्या नाही तर जगाच्या राजकारणात आजपर्यंत झाला नसल्याचा आरोप देखील त्यांनी केला. नरेंद्र मोदी सरकारने पहलगाम हल्ल्याचे सरळ सरळ राजकारण सुरू केले आहे. इतकेच नाही तर नीती आयोगाच्या बैठकीमध्ये देखील ऑपरेशन सिंदूर संदर्भात भाजप शासित राज्याचे मुख्यमंत्री चर्चा करत आहेत. हे राजकारण असल्याचा आरोप संजय राऊत यांनी केला. बिहारसारख्या राज्यांमध्ये भाजपच्या वतीने पंतप्रधानांचे लष्करी वेशातील फोटो लावले जात आहेत, याला जबाबदार कोण? पहलगाम हल्ल्याचे राजकारण कोणी करू नये असे तुम्ही आम्हाला सांगत आहात, आम्ही ते मान्य करू, मात्र तुम्ही पंतप्रधानांचे लष्करी पेहरावातील फोटो होल्डिंग जाहिरातीमध्ये लावत आहात, अशा पद्धतीचे राजकारण करत आहात. यात तुम्ही शहीद झालेल्या जवानांचा आणि त्यांच्या पत्नींचा मृत्यू झाला त्या महिलांचा अपमान करत असल्याचा आरोप राऊत यांनी केलाय. ऑपरेशन सिंदूर तुम्ही केले ते राष्ट्रासाठी केले, भाजपासाठी केलाय का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. ऑपरेशन सिंदूरच्या नावाने तुम्ही सिंदूर यात्रा काढत आहात, हे राजकारण नाही का? जर तुम्हाला अशी यात्राच काढायची असेल तर सर्व पक्षीय नेत्यांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना एकत्र करून यात्रा काढा. हा देशाचा विजय आहे. भाजपच्या वतीने अशी यात्रा काढून दुरुपयोग सुरू आहे, हे अत्यंत घृणास्पद असल्याचे राऊत यांनी म्हटले आहे. महिलांचे कुंकू पुसणारे गायब झाले आहेत, त्यांचा शोध अद्याप तुम्ही लावू शकला नाहीत, असा आरोप देखील त्यांनी केला आहे. केवळ राजकीय फायद्यांसाठी भारतीय जनता पक्ष सिंदूर यात्रा काढत असल्याचे ते म्हणाले.
गेल्या 2-3 दिवसाच्या पावसामुळे मुंबई आणि परिसरात अनेक भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. यावरून उद्धव ठाकरे गटाचे नेते आणि माजी मंत्री आमदार आदित्य ठाकरे यांनी भाजपवर निशाणा साधलाय. भाजपला मुंबईचा इतका द्वेष का, असा संतप्त सवाल देखील त्यांनी उपस्थित केलाय. या संदर्भात त्यांनी मुंबई मनपाला जबाबदार धरलंय. या संदर्भात आदित्य ठाकरे यांनी पोस्टच्या माध्यमातून भाजपवर टीका केली. ज्या भागाला आम्ही पाणी साचण्यापासून मुक्त केलं होतं त्याच भागात पाणी साचलं असल्याचं म्हणत आदित्य यांनी मुंबई मनपा आणि भाजपवर निशाणा साधला. मुंबईला अर्धवट रस्ते, नाले साफ न केलेले आणि पूर्वीपेक्षा जास्त ठिकाणी पाणी साचल्यानं अडचणीत आणलं असल्याचा आरोप देखील त्यांनी केलाय. गेल्या 3 वर्षांपासून बीएमसीवर नियंत्रण ठेवणाऱ्या भाजप सरकारच्या पूर्ण उदासीनतेमुळे आज मुंबई ठप्प झाली आहे. मुंबईमध्ये अशा ठिकाणी पाणी साचलंय जिथं पूर्वी कधीही पाणी साचलं नव्हतं. 2021-22 मध्ये आपण ज्या हिंद माताला पाणी साचण्यापासून मुक्त केलं होतं तिथं आज पुन्हा पाणी साचलंय, कारण मुंबई मनपाने वेळेवर पाणी उपसण्याची प्रक्रिया सुरू केली नाही. गेल्या आठवड्यात अंधेरी सबवे आणि साकीनाका इथं पाणी साचलं होतं. आज असे अनेक भाग आहेत जिथे भाजपच्या भयानक कारभाराचा सामना आपण पाहतोय. भाजपला मुंबईचा इतका द्वेष का आहे की त्यांनी मुंबईला अर्धवट रस्ते, नाले साफ न केलेले आणि पूर्वीपेक्षा जास्त ठिकाणी पाणी साचल्यानं अडचणीत आणलंय. आणखी एका पोस्टमध्ये आदित्य ठाकरे यांनी एका व्हिडिओ देखील शेअर केलाय. यामध्ये त्यांनी म्हटलंय की हे पाहणं खूप वेदनादायक आहे. हा परिसर आम्ही 4 वर्षांपूर्वी पाणी साचण्यापासून मुक्त केला होता. आज भाजपने माय बीएमसीच्या नियंत्रणाखाली पावसाळ्यासाठी SOP न पाळल्यामुळे तिथं पुन्हा एकदा पाणी साचलं आहे.
पंतप्रधान मोदींनी रविवारी दिल्लीत NDA शासित राज्यांच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेतली. सूत्रांनी सांगितले की त्यांनी नेत्यांना ऑपरेशन सिंदूर आणि संबंधित मुद्द्यावर भाष्य करण्याविरुद्ध इशारा दिला आहे. NDTVच्या सूत्रानुसार मोदींनी NDA नेत्यांना सांगितले की त्यांना प्रत्येक मुद्द्यावर बोलण्याची गरज नाही, तसेच अनावश्यक विधाने करण्याचीही गरज नाही. 11 मे रोजी मध्य प्रदेशचे मंत्री विजय शाह यांनी ऑपरेशन सिंदूरवर पत्रकार परिषद घेणाऱ्या कर्नल सोफिया कुरेशी यांना दहशतवाद्यांची बहीण म्हटले होते. त्यांच्या या विधानावरून बराच वाद निर्माण झाला होता. यानंतर विजय शाह यांनी एक व्हिडिओ जारी करून माफी मागितली. मात्र हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात पोहोचले आहे. न्यायालयाने विजय शाह यांची माफी देखील फेटाळून लावली आणि म्हटले की संपूर्ण देशाला मंत्र्यांच्या विधानाची लाज वाटते. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार SIT चौकशी सुरू आहे. तथापि त्यांची अटक सध्या स्थगित करण्यात आली आहे. विजय शाह यांच्या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर हरियाणातील भाजपचे राज्यसभा खासदार रामचंद्र जागर यांनी 24 मे रोजी म्हटले होते की ज्या महिलांनी आपले पती गमावले त्यांच्यात शौर्याची भावना आणि जोश नव्हता आणि म्हणूनच 26 लोक गोळ्यांचे बळी ठरले. खासदार पुढे म्हणाले की पर्यटकांना हात जोडून मारण्यात आले.
जर आपण पंतप्रधानांच्या योजनेनुसार प्रशिक्षण घेतले असते आणि परिस्थितीचा सामना केला असता तर इतके मृत्यू झाले नसते. भाजप खासदारांना त्यांच्या विधानावरून टीकेचा सामना करावा लागला. त्यानंतर त्यांनी रविवारी माफी मागितली. राजकीय वाद निर्माण करण्यासाठी त्यांच्या विधानाचा विपर्यास करण्यात आल्याचे त्यांनी म्हटले आहे.
वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. पुरोगामी महाराष्ट्रात अजूनही हुंडा पद्धती सुरू असल्याचं या प्रकारामुळे समोर आलंय. या घटनेनंतर वैष्णवीचे सासरे राजेंद्र हगवणे यांची राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातून हकालपट्टी करण्यात आली आहे. वैष्णवीच्या कुटुंबियांची काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी रविवारी भेट घेतली आहे. त्यानंतर विजय वडेट्टीवार यांनी ट्विट करत प्रतिक्रिया दिली आहे. तसंच सरकारने या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेण्याची मागणी केली आहे. विजय वडेट्टीवार म्हणाले, पैशासाठी होणाऱ्या सासरच्या छळामुळे आत्महत्या केलेल्या स्वर्गीय वैष्णवी हगवणे हिचे आईवडील आणि कसपटे कुटुंबियांची भेट घेऊन त्यांना धीर दिला. वैष्णवीच्या आईवडिलांच्या वेदना आज शब्दात मांडता येण्यासारख्या नाहीत. वैष्णवीच्या शरीरावर आढळलेल्या जखमांवरून हे स्पष्ट होतं की आत्महत्या नसून सरळ सरळ हत्या आहे. इतकी गंभीर घटना घडून सुद्धा पोलीस कारवाई संथ गतीनं सुरू आहे, हे अत्यंत दुःखद आहे. पुढं बोलताना विजय वडेट्टीवार यांनी राज्य महिला आयोगावर टीका केली आहे. ते म्हणाले की राज्य महिला आयोगाने स्वतःहून कारवाईस पुढाकार न घेणं हे महाराष्ट्रासाठी खरोखर लज्जास्पद आहे. सरकारने तातडीने या प्रकरणात लक्ष देऊन वैष्णवी, तिच्या 9 महिन्याच्या बाळाला आणि कसपटे कुटुंबाला न्याय द्यावा ही सरकारकडे मागणी आहे.
ग्रामविकासाच्या आदर्श पॅटर्नचे चंद्रकांत दळवी यांनी साकारलेले प्रारूप गाव, तालुका, जिल्हा किंवा राज्यापुरते मर्यादित राहू नये. ग्रामविकासाचे हे दळवी मॉडेल सर्वत्र पोहोचावे आणि त्यासाठी हे मॉडेल अभ्यासक्रमाचा भाग व्हावे, त्यातून प्रत्येकाला ग्रामविकासाची प्रेरणा व दिशा मिळावी, असे प्रतिपादन ज्येष्ठ अभिनेते व नाम फाउंडेशनचे अध्यक्ष नाना पाटेकर यांनी केले. चंद्रकांत दळवी नावाच्या व्यक्तीने शून्यातून सुरुवात केली. सातत्य, चिकाटी, संयम आणि लोकसहभागाचा मंत्र जपत ग्रामविकासाचे मॉडेल उभे केले. असे समविचारी दळवी मोठ्या संख्येने तयार व्हावेत, असेही पाटेकर म्हणाले. माजी IAS अधिकारी व रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन चंद्रकांत दळवी यांच्या नेतृत्वात लोकसहभागातून परिपूर्ण व स्मार्ट विलेज म्हणून नावारूपाला आलेल्या सातारा जिल्ह्यातील निढळ, तालुका खटाव या गावातील प्रगतशील वाटचाल उलगडणाऱ्या निढळ ग्रामविकासाचा दळवी पॅटर्न या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यात नाना पाटेकर बोलत होते. बालगंधर्व रंगमंदिरात आयोजित या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी नाशिक येथील सह्याद्री फार्मचे विलास शिंदे होते. याप्रसंगी चंद्रकांत दळवी, पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, माजी खासदार रामशेठ ठाकूर, PRM soft सोल्युशनचे कार्यकारी संचालक राजेंद्र शिंदे, धर्मेंद्र पवार, अभिषेक दळवी, तबाजी कापसे, संजीव कोलगोड, शंकर बावरे आदी उपस्थित होते. नाना पाटेकर म्हणाले, चंद्रकांत दळवी सातत्याने 41 वर्षे हे काम करत आहेत. शासकीय सेवेतील महत्त्वाची पदे भूषवत असताना तथाकथित विकास करणे दळवींना सहज शक्य होते. पण त्यांना अभिप्रेत ग्रामविकासाचे प्रारूप निराळे होते. सामाजिक एकोपा, लोकसहभाग आणि लोकवर्गणी यांच्या माध्यमातून त्यांनी 90% शासकीय योजनांच्या मदतीनेच ही किमया घडवून आणली आहे. त्यांच्या ग्रामविकासाला सामूहिकतेची जोड आहे. समृद्धीची प्रत्येकाची कल्पनाही वेगळी असते. अशा परिस्थितीत दळवी यांनी स्वतः पलीकडे जाणाऱ्या समाजसेवांचा प्रत्यय दिला आहे. समाजातील युवकांची ऊर्जा योग्य दिशेने वापरली जाणे आवश्यक आहे. त्यासाठी दळवींचे हे पुस्तक अभ्यासक्रमाचा भाग होणे आवश्यक आहे. यापुढे ग्रामविकासामध्ये नाम फाउंडेशन दळवींच्या मॉडेलसोबत काम करेल.